नमस्कार. इरावतीची अवस्था खूपच दयनीय झालेली असते. इरावती खूपच हादरलेली असते. तिला काय करावं तेच सुचत नसतं. त्याच वेळेला इरावती मोठ्याने बोलते, रमा, रमा, मी तुझी माफी मागते, हवं तर तुझे पाय धरते, पण प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. तेव्हा अक्षय बोलतो, लाज नाही वाटत? स्वतःच्याच आईला तू एका दरीत फेकण्यासाठी नेत होतीस. अगं एवढ्या खालच्या थराला तू जाऊच कशी काय शकतेस? इरावती आत्या, मला तर तुझ्यावरती विश्वासच बसत नाही की तू असं वागू शकतेस. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, माझा सुद्धा नाईलाज झाला अक्षय, माझ्याकडे तू दुसरा पर्यायच नव्हता. अक्षय प्लीज जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, मला आता या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, इरावती, मला तर तुला शिक्षा करायचीच होती. तुझ्यासारख्या बाईला जोपर्यंत मी शिक्षा करत नाही तोपर्यंत मी शांत बसणारच नव्हते. खरं सांगायचं तर माझ्या मनात कधीपासून हा विचार होता, तुला कधी एकदा फरफटत फरफटत पोलीस स्टेशनमध्ये आणते आणि तुला जेलमध्ये टाकते, पण आज मात्र तू माझ्या चांगलीच हाताला सापडलीस. खरं सांगायचं तर मला तर तुला चांगलाच धडा शिकवायचा होता. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, रमा, रमा, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण प्लीज या बाईला तू अजिबात जेलमधून बाहेर काढू नकोस. रमा, हिला तू जेलमध्येच टाक. तेव्हा मात्र रमा बोलते, पार्वती आजी तुम्ही नका काळजी करू, या बाईला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जोपर्यंत या बाईला मी जेलमध्ये टाकत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही. तेव्हा मात्र इरावती शेवटी नाईलाज असतो का होईना पण रमाचे पाय धरते आणि पोलिसांसमोर बोलते, रमा, रमा प्लीज मला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढ. रमा प्लीज असं नको वागूस. रमा, तू जर का नीट विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवशील का इरावती, कितीही काही झालं तरी मी तुला आता बाहेर नाही काढणार. तू माझे पाय धर नाहीतर माफी माग, पण मी मात्र तुला झिडकारणार.
तेव्हा
मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही सर्व जे काही वागताय ना ते अगदी योग्य वागताय. या या बाईसाठी तुम्हाला स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही.
अरे ही बाई नाही तर हैवान आहे, हैवान. स्वतःच्या आईला मारायला निघाली. रमा, याच बाईवरती विश्वास ठेवून एक दिवस असा होता की मी तुला घराबाहेर काढलं होतं, पण रमा आज मला खात्री पटली की तूच त्या घरासाठी योग्य आहेस. तेव्हा अक्षय बोलतो, इरावती आत्या हे सर्व का करतेस तू? काय मिळतंय तुला हे सर्व करून? तेव्हा लगेच इरावती बोलते, कारण मला या बाईला धडा शिकवायचा होता. हिनेच तर माझ्या प्रियकराचा जीव घेतला, माझ्या साहिलला मारलं आणि म्हणूनच मला हिला संपवायचं होतं. प्रत्येक वेळेला येता जाता ही बाई माझ्याशी ज्या पद्धतीने वागत असते ना ती खरंच खूपच विचित्र आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती अगं काय बोलतेस तू? मी नाही त्याला मारलं, तू उगाचच माझ्यावरती संशय घेतेस, प्लीज समजून घे. त्यावेळेला इरावती बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा रमा मी तुझी माफी मागते, एक शेवटची मला संधी दे. तेव्हा रमा बोलते, माझ्या आईला जाळून मारण्यात तुझाच हात होता ना इरावती? माझ्या आईची तेव्हा काय अवस्था झाली असेल तुला माहिती तरी आहे का? इरावती अगं जरा तरी विचार कर. खरं सांगायचं तर तेव्हा माझ्या आईला मी वाचवू शकले नाही, ती खंत माझ्या मनात खदखदत होती. खरं सांगायचं तर तू असं का वागलीस इरावती? बोल बोल इरावती, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा इरावती बोलते, रमा खरंच माझं चुकलं, मला शेवटची संधी दे प्लीज रमा. तेव्हा मात्र रमा बोलते, अजिबात नाही इन्स्पेक्टर साहेब, हिला जेलमध्ये टाका. आणि शेवटी इरावतीला जेलमध्ये टाकलं जातं. तेव्हा अक्षय रमाला बोलतो, रमा सॉरी, जेव्हा तुझी आई गेली तेव्हा मी तुझ्यासोबत नव्हतोच, पण खरं सांगायचं तर तेव्हा जी भयानक परिस्थिती होती ती मला फोनवरनं समजली होती, पण हे सर्व इरावती आत्यानी केलंय हे मला माहिती नव्हतं. तेव्हा पार्वती आजी बोलते, अक्षय खरं सांगायचं तर इरावती खूपच चुकीचं वागत आले. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला तिला जे वागायचं होतं ते ती वागली, पण आता मात्र मला तिच्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि याच गोष्टीचा मला खूप त्रास होतो की इरावती असं कसं काय वागू शकते. इरावती जे काही वागते ना ते चुकीचं वागतीये, पण तिला मात्र या गोष्टीसाठी मी माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, आता काय करायचं? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, एक सांगू का, हा विषयच काढू नका, कारण मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. आता मात्र हे सर्व संपलं. आणि खरं सांगायचं तर अक्षय स्वतःच्या मनाला विचारा, तुमचं वागणं किती चुकीचं आहे ते.
खरं तर मला हे वागणंच कळत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय, रमा, आई मला माफ करा ना, माझं चुकलं, मी तुमची माफी मागते, पण प्लीज प्लीज मला शेवटची संधी द्या ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, मला शेवटची संधी वगैरे काही द्यायची नाही आणि खरं सांगायचं तर आता या विषयावर मला पडायचंच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण तेच खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच अक्षय रमाला बोलतो, रमा चल, पाठी वळूनसुद्धा बघू नकोस आणि तुझा चांगुलपणा मात्र अजिबात दाखवू नकोस, कारण काहीही गरज नाही अशा चांगुलपणाची. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि मोठ्याने बोलते, अक्षय खरं तर मला या बाईला धडा शिकवायचा होता आणि आज माझी ती इच्छा पूर्ण झाली. इरावतीला जोपर्यंत मी धडा शिकवत नव्हते ना तोपर्यंत माझ्या आईच्या आत्म्याला शांती मिळत नव्हती. आता मात्र मी अगदी आनंदाने हे या घरातून जाऊ शकते. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाला म्हणते, रमा याआधी मी चूक केली, पण प्लीज प्लीज रमा तू आता थांब, या घरातून प्लीज तू जाऊ नकोस. रमा तू जर का या घरातून निघून गेलीस तर आम्ही कुठे जाऊ? रमा प्लीज प्लीज तू आमच्यासोबतच राहा. तेव्हा रमा बोलते, आजी प्लीज असा हट्ट धरू नका, कारण मी कुणाला तरी वचन दिलंय आणि ते वचन मला पाळायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा आणि माझं काय, आपल्या मुलीचं काय, जरा विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे थांबला आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.